नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण दिवाळी स्पेशल अशी माझ्याकडे एक ब्रायडल पैठणी डिझाईन आली होती बघा. तर बघा मी त्याच्यावरती कसा गळा डिझाईन केलेला आहे. तर बघा सुरुवातीला मी काय केलेलं आहे, पूर्ण पाठीची जेवढी आपली उंची आहे तेवढी टाकून घेतलेली आहे 2.25 इंचावरती आणि वरच्या बाजूने 4 इंच गळा घेतलेला आहे उंचीला. आणि बघा गळ्याला कसा आकार दिलेला आहे, जसा आपण बोट नेकला आकार देतो त्या पद्धतीमध्ये मी आकार दिलेला आहे, परंतु हा काही ब्लाऊज बोट नेक नाही आहे, साधा आपला ब्लाऊज आहे. तर याचं शोल्डर जे आहे ते नेहमीप्रमाणे 5.5चं टाकलेलं आहे. आता मी काय केलं आहे बघा, मेन फॅब्रिक जे आहे आपलं ब्लाऊज पीसचं, तर त्याच्यावरती हे दोन पार्ट जे आहेत ते कट करून ठेवलेले आहेत आणि खालचा पार्ट जो आहे तो सव्वाशा बाजूवरती आहे आपला. अस्तर मेन म्हणजे कपडा जो आहे आपला तो सव्वासा आहे आणि अस्तर तुम्ही कसंही ठेवू शकता, फक्त पार्ट जे आहेत दोन्ही वेगवेगळे आले पाहिजेत अशा पद्धतीमध्ये तुम्हाला अस्तर ठेवून घ्यायचा आहे. आता मी तो कपडा जो आहे तो कट करून घेते आणि आपल्याला हा कपडा काय करायचा आहे, आकार देऊन पलटवून घ्यायचा आहे. तर पाठीच्या गळ्याचा जो आकार आहे तो एकदम सुंदर अशी डिझाईन आपली होणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण ही डिझाईन जी आहे ती एकदम सुंदर डिझाईन आहे आणि तुम्ही जर मध्येच व्हिडिओ स्किप केला तर डिझाईन कशी केली ते तुम्हाला समजणार नाही. तर बघा आता मी कसा आकार दिलेला आहे, जसा आकार आहे त्याच्यावरती स्टिच करून घेतलेला आहे 1.25 इंचाची शिलाईमध्ये. आणि आता त्याला काय करायचं आहे, आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित बघा हा जो टोक आपण काढलेला आहे तर तिथं आपल्याला काही टोकदार वस्तूने तर टोक काढायचं, स्क्रूड्रायव्हर किंवा तुम्ही मारतोळ वगैरे घेऊ शकता. आणि आपल्याला आकार जो आहे तो व्यवस्थित शेप येण्यासाठी पण टोकदार वस्तूचा वापर केलेला आहे. आता बघा जसा आपला आकार आहे त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळं काय होईल माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचून जातील. तर बघा मी एक पार्ट जो आहे पाठीमागचा तो रेडी केलेला आहे आणि आता दुसरा पार्टसुद्धा ह्याच पद्धतीमध्ये आपल्याला रेडी करायचा आहे. आता आपण याच्यावरती आज काटापदराची डिझाईन बनवणार आहे. तर बघा दोन पार्ट रेडी करून घेतलेत. आता काटपदर जो आहे तो आपण 5 ते 6 इंचीचा काटपदर घेतलेला आहे आणि काय करायचं आहे तर तो फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे वरची बाजू आपल्याला सरळ येईल त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीमध्ये अस्तर लावून घेतलेला आहे आणि आता गळा आपल्याला कसा ठेवून घ्यायचा आहे बघू शकता तुम्ही. एवढी सुंदर अशी काटाची सध्या फॅशन असलेली काटपदराची डिझाईन जी आहे आणि ह्या दिवाळीला एवढे मी असे 5 ब्लाऊज शिवलेले आहेत.
तर बघू शकता तुम्ही, तर व्यवस्थित काटपदर ठेवायचं. तुम्हाला जर पाठीमागचा गळा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही काठ जो आहे तो काठाची उंची जी आहे ती कमी करायची आहे. परंतु या कस्टमरला आपले पाठ जास्त उघडी नको होती, त्यासाठी आपण ही गळ्याची उंची जी आहे ती कमी केली आहे, म्हणजे काठाची उंची आपण वाढवून घेतलेली आहे. तर तुम्ही काठ कमी पण वापरू शकता, जास्त पण वापरू शकता. तर बघा एकदम सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आपली रेडी झालेली आहे. आता आपण लेस लावणार आहे. तर बघा अगोदर बॅक पार्ट जे आहेत ते व्यवस्थित रेडी करून घ्यायचे असतात आणि नंतर आपल्याला काय करायचं असते तर त्याच्यावरती लेस किंवा तुम्ही मण्याची किंवा पायपिंग कुठलीही लेस लावून ब्लाऊज जो आहे तो एकदम सुंदर असा रेडी करायचा असतोय. तर बघा आता एका बाजूला लेस लावून घेतली, आता याच बाजू आपण समोरच्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायचे. लेस तुम्ही मोठी रुंद वापरू शकता, अरुंद वापरू शकता. तर मी एकदम छोटी अशी लेस वापरलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपली डिझाईन जी आहे ते एकदम सुंदर रेडी झालेली आहे. तर बघा जिथं आपल्या गळ्याचा आकार थोडासा मोडतो तिथं आपल्याला लेसला थोडीशी प्लेट पाडून घ्यायची, ज्यामुळं आकार जो आहे थोडासा उभा राहत नाही. तर बघा किती सुंदर असा गळा दिसायला लागलेला आहे. आता या गळ्याला सुद्धा आपण नॉड लावून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला काय कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला आहे मला कळून जाईल. तर बघा मी आता नॉड तयार करून घेते. तर तुम्ही काठाचा कपडा वापरू शकता नॉडला, किंवा तुम्ही साडीचा जो आपला गुलाबी कलर आहे प्लेन कलर तो सुद्धा वापरू शकता. तर बघा व्यवस्थित असे नॉड तयार करून घ्या आणि नॉडचे गोंडे जे आहेत ते तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये लटकन तयार करून घेऊ शकता. तर बघा आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम सुंदर असा दिसणारा आहे. तर मैत्रिणी, तुम्ही ही डिझाईन स्वतःच्या ब्लाऊजवरती सुद्धा करू शकता. ज्यावेळेस आपल्याकडे अशी सुंदर काटपदर साडी येते आणि कलर ज्यावेळेस आपला फ्रेश असतो त्यावेळेस अशी ब्लाऊज डिझाईन खूप सुंदर दिसते. तर बघा आपली अशी डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्हाला डिझाईन आवडली का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.